रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. स्विगी झोमॅटोवरून एका क्लिकवर गरमागरम खाद्यपदार्थांची ऑर्डर घरी पोहोचवली जाते. मात्र ठाण्यात चक्क एक झोमॅटो बॉय ड्रग्जची डिलिव्हरी करत असल्याचं उघड झालं आहे. याबाबत माहिती मिळताच त्याची गंभीर दखल घेत ठाणे गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं शीळ फाट्यावर सापळा रचून पार्सल बॅगमध्ये ड्रग्जची हेराफेरी करणाऱ्या इरफान शेखच्या मुसक्या आवळल्या आहेत. पथकानं त्याच्याकडून तब्बल तीन कोटींचे एम डी जप्त केलंय. इरफान नेमक्या कोणत्या ग्राहकांना घरपोच हे ड्रग्ज पोहोचवत होता याची चौकशी पोलीस करतायत. ठाणे शहरात एम डी तस्करीमध्ये वाढ झाली असून या तस्करांच्या मुसक्या आवळण्याचं पोलिसांकडून धाडसत्र सुरूच आहे. मात्र पोलिसांच्या हातावर तुरी देण्यासाठी तस्करांकडून नवनवीन फंडे आजमावले जात आहेत. ठाणे पोलिसांनी अशाच एका एम डी तस्करीचा पर्दाफाश केलाय. ठाणे गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना एक डिलिव्हरी बॉय एमडीची तस्करी करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकानं शिळफाट्याकडून दिवे गावाकडे जाणाऱ्या मार्गावर सापळा रचला. दरम्यान पोलिसांना पनवेलच्या उलवे येथून आलेल्या झोमॅटो बॉयला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्या पार्सलच्या बॅगमध्ये तब्बल तीन कोटी चार लाख एकाहत्तर हजार सातशे रुपयांचे एक किलो पाचशे बावीस ग्रॅम एम डी मिळाले. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक करत त्याने एवढ्या मोठ्या प्रमाणात एम डी कुठून आणला, त्याने याआधी किती जणांना एम डीची विक्री केली आहे, एम डीचे सेवन करणारे त्याचे ग्राहक कोण आहेत याचा शोध सुरू केला आहे. तसेच हे आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्याचा अंदाज वर्तवत पोलिसांनी त्या दिशेनं तपास सुरू केला आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.